आजपर्यंत नेत्यामुळं कार्यकर्ते अडचणीत यायचे, मात्र आता कार्यकर्त्यामुळं बड्या बड्या नेत्यांना अडचणी सहन कराव्या लागतात. आणि हे आता नाही तर बीड जिल्ह्यामध्ये जणू हे सत्र चालू आहे. आणखी एक कार्यकर्ता लग्नाचं आमिष दाखवून आक्षेपार्ह फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि या कार्यकर्त्याचे फोटो बड्या बड्या नेत्यांसोबत आहे. त्यामुळं या कार्यकर्त्यामुळं हे नेते सुद्धा अडचणीत येणार आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर ही घटना आहे परळीमधली. एका अल्पवयीन मुलीस लग्नाचं आमिष दाखवून मोबाईलमध्ये असलेले सोबतचे आक्षेपार्ह फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन बलात्कार केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकरा मार्च पर्यंत या प्रकरणातील आरोपीस अटक झाली नव्हती. लग्नाचं आमिष दाखवून आरोपीच्या मोबाईलमध्ये असलेले फिर्यादी सोबतचे आक्षेपार्ह फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन अल्पवयीन मुलीवर ऑगस्ट दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान बलात्कार केल्यानं फिर्यादीत म्हटलं आहे. आरोपीचे नाव आहे धीरज रामकिसन कांदे, राहणार शिवाजीनगर परळी. त्याच्या राहत्या घरी ही सगळी घटना प्रकार घडल्याचं कळतं आहे. त्याच्यावर छप्पन दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट दोन तीनशे एकावन्न दोन तीन आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम चार आठ बारा बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार बारा नुसार गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी तपास पुढचा चालू आहे. तर या धीरजचे फोटो walmik karad असेल, पंकजाताई मुंडे असतील, प्रीतमताई मुंडे असतील, त्याचबरोबर walmik karad आणि dhananjay munde यांच्या सोबत सुद्धा या धीरजचे फोटो असल्याचं कळतं आहे. धीरज रामकिसन शिंदे, भगवान बाबा फाउंडेशन तालुकाध्यक्ष परळी हे पद त्याच्याकडे, त्याचबरोबर तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी आघाडी परळी वैजनाथ हे पद सुद्धा त्याच्याकडे असल्याचं कळतं आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर नेते अडचणीत येण्याचं सत्र बीडमध्ये पाहायला मिळतं आहे. walmik karad dhananjay munde, त्याचबरोबर खोक्या भाईमुळे सुरेश धस, प्रकाश सोळंके असतील, संदीप क्षीरसागर असतील, कुठं ना कुठं तरी त्यांच्या कार्यकर्त्यामुळे अडचणीत आल्याचं बीड जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. आणि आणखी एक घटना बीडमध्ये आता घडताना पाहायला मिळते आहे. walmik karad, dhananjay munde, पंकजाताई मुंडे आणि त्याचबरोबर प्रीतमताई मुंडे यांच्या सोबतचे त्याचे फोटो खरं तर सोशल मीडियावरती सध्या व्हायरल केले जात आहेत आणि कार्यकर्त्यामुळे पुन्हा एकदा नेता कसा अडचणीत येतो हे आपल्याला पाहायला मिळत आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.